देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
गेल्या दहा वर्षापासून स्मृतिविशेष आयुष साळवे यांच्या स्मृतिदिनानिमित्त गोल्डन ड्रीम इंग्लिश स्कूलच्या वतीने दरवर्षीप्रमाणे दिनांक दहा डिसेंबर रोजी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येत असते. याही वर्षी दहा डिसेंबर मंगळवार सकाळी दहा वाजता रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या रक्तदान शिबिरामध्ये एकूण एकवीस रक्तदात्यांनी आपले अमूल्य असे रक्तदान केले. या कार्यक्रमाचे उद्घाटक गंगाखेड तहसीलचे नायब तहसीलदार सुनील कांबळे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून गंगाखेड शुगरचे जनसंपर्क अधिकारी हनुमंत लटपटे, आमदार डॉक्टर गुट्टे यांचे स्वीय सहाय्यक बालासाहेब पवार, रक्तपेढी परभणी डॉक्टर मनीषा राठोड, प्राध्यापक मारुती साळवे, पत्रकार राहुल साबणे, पत्रकार मेहमूद शेख सर्वांची याप्रसंगी उपस्थिती होती. याप्रसंगी बोलत असताना डॉक्टर मनीषा राठोड म्हणाल्या, परभणी येथील रक्तपेढीसाठी रक्तदानाची मोहीम वर्षभर असताना मुबलक प्रमाणामध्ये रक्तपुरवठा उपलब्ध होतो. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील हॉस्पिटलमध्ये खूप रुग्णांना रक्तपुरवठा क कमी पडत नाही. परभणी जिल्ह्यातील रुग्णांच्या मानाने मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिर होणे अपेक्षित असताना कमी प्रमाणामध्ये रक्तदान करणारे दाते दिसून येत आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिला, पुरुष नागरिकांनी रक्तदान करत माणुसकी जपली पाहिजे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी गोल्डन ड्रीम इंग्लिश स्कूलचे मुख्याध्यापक श्रवण कुमार व आयुष सेमी इंग्लिश स्कूलच्या सर्व शिक्षक व कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील मुजमुले यांनी केले, तर आभार अक्षिता खडिया यांनी मानले. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साबणे, गंगाखेड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.